वाटाण्याचे घुगऱ्या बनवण्यासाठी मी एकशे चाळीस ग्रॅमची मॅगी घेतली आहे. एक तांब्या पाणी ओतलं आहे मी कढईत. आपण ही साधीच उकळून घेऊ मॅगी. यात मॅगी मसाला टाकूया. आपल्या पाण्याला उकळी आली आहे, आपण ह्यात मॅगी टाकूया. आता हे पाणी आटेसपर्यंत आपण मॅगी ह्यात शिजून घेऊया. मॅगी आपली रेडी होती तोपर्यंत आपण वाटाणा मिक्सरमध्ये फिरून घेऊया. हा एक किलो वाटाणा आहे, खूप बारीक नाही करायचा, फक्त थोडा एक एक सेकंदासाठीच मिक्सरचं बटन फिरवायचे. इथे मी आलं, मिरची, लसूणची पेस्ट करून घेतली आहे. आपली मॅगी ही शिजली आहे. बारीक झाली, खूप बारीक नाही करायचं. कढई आपली गरम झाली आहे, यात आपण एक दोन चमच तेल ओतलं आहे. गरम तेलात आपण एक चमच जिरे टाकूया फोडणीसाठी. आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकूया. परतून घेऊया आपण ह्याला छानपैकी. तीस सेकंद परतल्यावर आपण वाटाणा ॲड करू, जो आपण आता मीडियम बारीक केला आहे मिक्सरमध्ये. एकजीव करून घेऊ आपण हे सगळं मिश्रण. दोन ते तीन मिनिटासाठी आपण हे मिश्रण परतून घेणार आहात. चवीनुसार आपण मीठ टाकत आहोत. आपण ह्यात थोडी कोथिंबीर ॲड करू. आता वाटाण्याच्या घुगऱ्यासाठी आपण मैद्याचं पीठ मळणार आहे. दोन वाटी मैदा घेतला आहे, चाळून घेणार आहे आपण हे पीठ मळताना आपण कडकडीत तेल टाकूया. दोन चमचे तेल हे आहे, मी गरम करून घेतले पहा. आणि ह्यात आपण थोडंसं मीठ ॲड करूया पिठात. ही माझ्या सासूबाईची recipe आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ घट्ट मळून घेऊ. वाटाण्याच्या घुगऱ्याला आपण वाटाण्याची करंजी सुद्धा म्हणतो. केलेल्या वाटाण्यात आपण मॅगी ॲड केली आहे, जी मगाशी आपण प-, शिजून घेतली होती. त्यातली थोडीशी मॅगी मी काढून ठेवली आहे, कारण की खूप होते. हे आपलं घट्ट कणिक मळून मग तयार आहे. असे आपण बारीक बारीक गोळे करून घेऊया. आता आपण हे पातळ लाटून घेऊया, अशी साईजची करून घेऊ. आता माझी सासूबाई म्हणजे आई तुम्हाला याच्यात भरून दाखवतील सारण.
नवीन चॅनल आहे, माझ्या चॅनलचं नाव आहे bandhaapulkiche. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला subscribe करा. बघा किती छान मस्त वळत आहेत. हे आपली वाटाण्याची घुगरी आता मी ह्याला तेलात तळून घेत आहे. तेल आपलं गरम झालं आहे, मीडियम गॅसवर आपण तळून घेऊया. वाटाण्याच्या सीझनमध्ये आपण ह्या करून खाऊ शकतोय. आता वाटाण्याचा सीझन चालू आहे. मधून मधून आपण ह्याला आलटी पलटी करूया. हे पहा असा कलर आला आहे.
I don't care whatever it takes. हर डेफिनेटली हम उसे पकड़ लेंगे.
ह्या आपल्या तयार आहेत गरमागरम वाटाण्याच्या घुगऱ्या विथ करंज्या म्हणू शकता तुम्ही. ह्याला आपण टोमॅटो सॉस, शेजवान चटणीबरोबर खाऊ शकताय. चला तर मग या लवकर खायला.